गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
अंबप येथे अनैतिक संबंधाच्या रागातून भर दिवसा युवकाचा निर्घृण खून. अंबप तालुका हातकणंगले येथे आमिर करीमुल्ला व 29 या युवकाचा कुऱ्हाडीचा मानेवर वार करून निर्घृण खून केल्याची घटना सकाळी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. अनैतिक संबंधाच्या रागातून हा निर्घृण खून झाल्याची चर्चा घटनास्थळी होती. या घटनेची नोंद वडगाव पोलिसात झाली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी खंडेराव वाघमोडे याला काही तासातच वडगाव पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, अंबप तालुका हातकणंगले येथे आमिर करीम मुल्ला व त्याचे वडील करीम मुल्ला यांच्या गाव तलावाजवळ मटण व चिकन विक्रीचे दुकान आहे. आज सकाळी आमिर मुल्ला हा अंबप येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे जनावरांचे शेड असलेले वाघमोडे यांच्या घरी मटण विक्रीकरता बकरे ठेवण्यासाठी गेला होता. तेथून परत येत असताना कापसे पानंद या रस्त्यात खंडेराव वाघमोडे याने त्याच्या मानेवर कुऱ्हाडीने वार केला. यामध्ये प्रचंड रक्तस्राव होऊन व मान तुटून त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्यावर वार करून त्यातून खंडेराव फरार झाला. या रस्त्यावर आमिर याचा रक्ताच्या थवळ्यात मृतदेह पडल्याची माहिती हळूहळू गावात समजल्यानंतर पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड व मयत आमिर याच्या नातेवाईकांनी या घटनास्थळी धाव घेऊन घटनेची खात्री करून वडगाव पोलिसात याची फिर्याद दिली. वडगाव पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. मृतदेहाचे शवविच्छेदनासाठी CPR रुग्णालयात हलवण्यात आले. वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास भोसले व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी पंचनामा व साक्षीदार नोंदविले. घटनास्थळी जयसिंगपूर विभागाच्या DYSP Rohini Salunke यांनी भेट दिली व तपासाबाबत मार्गदर्शन केले. मयत आमिर मुल्ला याचे व खंडेराव याच्या पत्नीचे अनैतिक संबंध होते. याच्या रागातून हा खून झाला आहे. दरम्यान खून करून फरार झालेला संशयित आरोपी खंडेराव वाघमोडे याला वडगाव पोलिसांच्या पथकाने काही तासातच ताब्यात घेत अटकेची कारवाई केली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण सरगर करीत आहेत. वडगावहून प्रतिनिधी प्रकाश कांबळे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.